चळवळीचे कार्यकर्ते विजय वाऊळ यांच्यावर पोलिसांनी सुरमोठे गुन्हे दाखल केलेले आहेत चार पाच दिवसाखाली पॉलिटेक्निक कॉलेजला आर एस एस चे कार्यकर्ते आर एस एस ची नोंदणी करण्यासाठी म्हणतात कॉलेजच्या गेट वर बसले होते आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकर सरोच्या कार्यकर्त्यांनी त्याचा विरोध केला शैक्षणिक क्षेत्रामध्ये या देशात ज्या संघटनेवर चार वेळेस बंदी घातलेली आहे या देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही मनोवादी संघटना आहे आणि तिच्यावर चार वेळेस बंदी घातलेली आहे आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुलं असती शिकण्यासाठी आलेले येतात त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनोवादी संघटना गेटवर बसून पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटवर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम होती त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राहून माका सगळ्या असतील विजय वावळ असतील यांनी त्यांना कडाडून विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी राहुल मकर सरोवर नॉन अवेलेबल आहेत दाखल केले विजय बाबवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांनी सुमोटो केलेलं आहे आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो पोलीस आयुक्ताला आम्ही सांगितलं या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावे जर आपण ते दे घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोंबर रोजी सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या कार्यालयावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेलं आहे मी या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व खुलेशाही आंबेडकरवादी आम, लोकांना मी निमंत्रित करतो की चोवीस तारखेला जो आर एस एसच्या विरोधात जो जनआक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे त्या जनआक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी सर्वा व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व भुले शाहू वाद्या कार्यकर्त्यांना करतो की आपण चोवीस ऑक्टोबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येनं हजर व्हावं आर एस एस सर्व लोकांनी साथीनं या ठिकाणी यायचं आहे कारण आज या आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले उद्या ते काही करू शकतात या देशामध्ये यांनी किती नंगा नाच चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आर एस एसच्या विरोधामध्ये आणि आर एस एस ला खऱ्या अर्थाने कोणी जर चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे या आर एस एस ला चॅलेंज करतं आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते आम्ही जो चोवीस तारखेला जनआक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे माझी सर्व बांधवाला विनंती आहे सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं प्रकाश आंबेडकर साहेब येणार आहे का त्या चालू आहे आमचा प्रयत्न साहेबाला आम्ही विनंती करतोय कारण की हा शॉर्ट मध्ये हा मोर्चा आयोजित केलेला आहे चौबीस तारखेला आज एक तारीख है तीन दिवस दो दिवस का कारवाई आम्च है आम्मी साहब विनंती करते आम अपने